आणखी निघाला बघ.
माय आई कशी आहेस, बरी आहेस का ग?
अगं माय कशी आलीस ग माय तू अचानकच? हा बरी आहे की मी? अचानकच आली माय माझ्या घरात.
पाय पडू दे मला.
पड माय पड. चल माय घरामध्ये उन्हाचं माझं लेकरू आलंय, किती काकरा सावानी झालं या. चल आता पाणी बिणी देते गार गार. चल माय तोंड हात पाय धुवून घे गार पाण्यानं आता.
हो. वहिनी, ए वहिनी कसे आहात तुम्ही, बरे आहोत का? बाई चांगलं आहे का?
चांगली आहे मी, मला काय झालंय? तीन टाइम खाऊन पिऊन आहे की. आणि माझ्या लेकराला काय झालंय तवा? चांगलं आहे का चांगलं आहे का तीन बाराच विचारायचं. चांगलं आहे माझं लेकरू बी. सदा बी उठसूट बाहेर पळते नाही.
दादा तू कसा आहेस, बरा आहेस का?
हो ताई, बरं आहे मी. तू कशी आहेस? भाऊजी वगैरे बरे आहेत ना?
हो बाबा बरं आहे की. आई बाबाच्या इज्जतीसाठी, भाऊबंदाच्या इज्जतीसाठी आम्हाला चांगले म्हणून चलावंच लागतंय.
अगं ताई, तू असं का बोलतीस? भाऊजी वगैरे तुला काय सांभाळत नाहीत का? सासू सासऱ्याचं तुला काय जायचं आहे का?
अरे मग किरसुनी आता घर सगळं सुपडा साफ करून घेऊन जाईल आणि सासू म्हणणारीन बी सगळं देईल. काहीतरी लेख आहे म्हणत, तू ये तेल दे, तूप दे, काही दे, एवढं भेटत नाही काही तिला सासरी, सगळं इथूनच द्यायचं.
चंपे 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 ये हे आमच्या ज्युनियरला ने. चल चल चल. कुक कुक कुक. ये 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 ये. अ, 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 ल, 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 ल. अगं माय अगं माय आतो आली आतो आली.
अये अय.
माय घेतला का लेकराला? सोडा, काही करताल फिरताल.
आई असंच असते का ग रोज घरामध्ये?
हो माय आता काय करावं, निघालेल्या दिवसाला पाठ द्यायचं काम आहे आता, खेटायचंच काम आहे आम्हाला आता. आता ह्याच्या पलीकडे दुसरं काय पर्याय आहे, काय करायचं आता?
काय माय किती वेळेस सांगावं ह्यांना माझ्या लेकराला घेऊ नका म्हणून. ही एक म्हातारा टुंडी घेतीये लेकराला सारखं निबरकट हातापायाची, आणि ही एक आली अजून एक अवदासा माझ्या राशीला इथं. मग आहो आहो इकडे या बरं तुम्ही लवकर.
बरं बरं ठीक आहे, लावतो मी नंतर एक दहा पंधरा मिनिटात तुम्हाला कॉल करतो. हां वापस बोल, काय झालं ओरडायला तुला?
बसा बसा आधी तुम्ही.
बोल.
एक तर तुमची बहीण आली ना घरामध्ये खर्च जास्त होत आहे, आणि त्याच्यात तुमची आई लय वाढीव करते आता, काय बी बंद बंद देतात, तांदळाचं पोतच दे, कुठं साबण दे, कुठं निरमा दे, हे काय गो- द्यायच्या गोष्टी असतात हा? आपल्या संसारातलं काढून त्यांच्या संसारात घालायचं.
ही आई पण ना असं वैताग येतो ना मला आईचा. ठीक आहे, आता मी सकाळी बोलतो आईला, आता उशीर झालाय, झोप आता, चल सकाळी दाखवतो आता.
था यकीन था सुन ले मेरे दिल को, एक रोज पाएंगे हम साहिल को. ऋतुजा, हे ऋतुजा, अगं मला गॉगल दे, ऑफिसला जायला उशीर व्हायला मला.
काय हो काय हो, इथंच गॉगल आहे ना तुमचा, इथल्या इथं सुद्धा घेऊ वाटत नाही का तुम्हाला?
अगं उशीर व्हायला ऑफिसला जायला, एक तर वेळ झाली.
हो आणि हो ऐका, ते कालचं बोललं तुमच्या लक्षात आहे ना?
कोणतं?
ते तुमच्या बहिणीविषयी म्हणलं.
हा बरं झालं आठवण केलीस. आई, ए आई, अगं आई, ए आई,
का रे सांगा काय झालं बाबा तुला आरडायला सकाळ सकाळ? सांग
इकडे इकडे चल,
काय काम आहे?
ये लवकर इकडे, काम आहे जरा.
आता काय करावं माय काय नाही ह्याच्या एक कामाला. काय रे बाबा?
हे बघ आई, तुला एका भाषेत सांगायला लागलोय, ही आपलं घर आहे, ही काय धर्मशाळा नाही बरं का.
हा हा बर बर हा
आणि ताईला वर्षाकाठी फक्त एक वेळेस यायला सांगायचं, रक्षाबंधनला वगैरे आली तर ठीक आहे.
बर हा
आणि तू जी काय तिला देतेस ना सारखं सारखं, ते गहू, तांदूळ, तूप, दही, लोणी जे लावतेस ना, तिथून तिला बरोबर देतेस पोत्यामध्ये, ते सगळं आता द्यायचं बंद करायचं, समजलं का?
हा हो बाबा
लक्षामध्ये आलं का मी काय म्हणलंय ते?
आलं बाबा.
हा, एक बी वस्तू घरामधली हलता कामा नाही आणि ताईला काही सुद्धा द्यायचं नाही. लागा आपापल्या कामाला. तुझ्या बॅग आण लवकर, जा जा बघ काय असलं तर काम होता.
नाही म्हणलंय की एकदा.
ए बॅग आण लवकर, उशीर झालाय मला. देऊ का लेकराची काळजी की काय?
हो या
दादा ऑफिसला जायला
हो चाललं जरा ऑफिसला, मला उशीर झालाय. येऊ का?
थांब ना, मी पण निघते आज. मग सासरवाडीवरून फोन यायला.
आज निघायचे का तुला?
हं
बरोबर ठीक आहे, येऊ का मग? काळजी घे जरा, जातो ना लवकर जरा उन्हातानाचं.
हो.
हो.
गप्पच आहे, रडू नको. मी सगळं दादा काय बोलले का ते सगळं ऐकलं या. स्वतःची काळजी घे. आता मी पण जायले गावाला, सासरवाडीकडून फोन यायला या. गबस बरं, रडू नको.
बरं जमाया एवढं लेकरायला तळ हातातल्या फोडावर सांभाळून आमच्या लेकराची ताटातूट करायले तर नवरा बायको.
गबस रडू नको.
बरं जमाय मग हा.
आपल्या नशिबाला येते भोगावंच लागते. गबस रडू नको. तुझे डोळे आहे का सुजत तिथं? आधी तुला शुगर आहे. मग निघते मी आता. गबस रडू नको. गप माझ्या नशिबाला येते भोगावंच लागत आहे.
लागल्या गे माय माय लेकी इवळायला, ह्यांना इवळल्याशिवाय दुसरं काही येतच नाही. काहीतरी झालंय माय रडायला, दोडवाने रिकामा आमच्या घरामध्ये रडायला लागला.
काय वहिनी, कुठे काय झालं या? मी गावाला निघाली म्हणून आहे का रडायला लागली या? तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या, मी निघते आता.
तुम्ही तुमची काळजी घ्या स्वतःची, माझी काळजी घ्यायला मी खंबीर आहे. जाऊ ना तनाचं ऊन डोक्यावर आलेलं.
चल आता जा, तुझ्या तुझ्या घरी सुखाच राहा. अं, सासू सासऱ्याला चांगलं सांभाळ, नवऱ्यालाही चांगलं सांभाळ, लेकरा बाळाला. तुझ्या संसारात तू सुखी राहा बाई. माझं काय आता, माझ्या गौऱ्या गेल्या पुढे, आता माझा काय विचार करता म्हातारीचा, आता माझं काय उरलं या. तुम्ही तुमच्या संसारामध्ये सुखी समाधी राहा. जा मग आता.
तू स्वतःची काळजी घे.
हो घेते बाई, जा, रडू नको हा.
पाया पड.
जा, रडू नको, रडू नको रे बाबा. काय रडल्यानं काय होतंय, कमी जास्त होतंय का काय? गप हो
अगं आई, एवढ्या लहान वयामध्ये बाळाला कॅन्सर होईल असं कधी वाटलं होतं का ग?
गप बाबा, रडू नको रे, राहील राहून जाईल.
एक रुपया नाही माझ्याकडं, सगळे पैसे दवाखान्याला गेले. आता कसा इलाज करू?
होत असतंय, देव परमेश्वर करीत असतोय त्याचं निवारण. गप रडू नको. हॅलो नकुशाबाई,
हा बोलाय. चांगली आहे का ग? मी पण चांगली आहे.
एकदा येऊन जा ग माय, लेकराचं दुखायला लागलं या. हे बघ आम्हाला काही कळ नाही बघ, काही सुधारणा गेलंय. पैसा पाणी होता तेवढा खर्चीला लेकराला दवाखान्याला, डाग दागिना होता तेवढा घालविला या.
माय मला का सांगितलं नाही ग लेकराचं दुखायले म्हणून? दादाला मग काय काळजी करू नको, मी येते निघीच आता.
काय करावं काय नाही, तू एकदा येऊन जा बरं माये.
पुन्हा फुलाची पाकळी का होईना मदत केली असती की मी. वहिनीला पण काळजी करू नको, मग लगेच येते मी. ठेवू मग आता. गब्बस दादा, रडू नको, मी आले ना आता. गब्बस वहिनी, रडू नका, माझी शपथ आहे तुम्हाला, मी आहे ना जिवंत.
अहो ताई, सगळं रडायसारखं झालंय.
काय रडायचं नाही, घरामध्ये दडवणी सारखं बाळाला मी काहीच होऊ देणार नाही. हे बघ सोन्याच्या बांगड्या. अरे धर की दादा ही सोन्याच्या बांगड्या. ओके चांदीचं, ओके सोन्याचा हार, ओके माझं मंगळसूत्र आणि ओके सरपाळ्या. आता काहीच रडू नको, हे माझं सगळं सोनं घे आणि इक आणि बाळाला दवाखान्यामध्ये ने. गबास आता रडू नको
ताई.
गबस.
आई माझ्याकडून काय चुकलं असलं तर माफ करा.
गबस बाई, हात जोडू नको.
तुमचे उपकार माझ्याच्यानं कधी भेटणार नाही,
गबस, रडू नको.
कधी सुद्धा भेटणार नाही. तर माझ्याकडून काही चुकी झाली असली तर मला माफ करा. सात जन्म जरी घेतले तरी तुमचे उपकार माझ्यावरती कधी भेटणार नाही. तर
गबस ग, रडू नको.
माझे चूक तुमच्या पदरात घ्या.
इडीच आहे बाई नकुशी.
मी आता तुमच्या बाळाला काहीच होऊ देणार नाही.
रडू नको आता,
ताई, खरंच माझ्याकडून माझ्या काही चुकी झाली असेल तर माफ कर बरं का ताई.
ए बाई, पाया पडू नको.
आई,
गबस, रडू नको.
रडू नको बाबा, रडू नको.
माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ कर बरं.
नाही बाबा काय चुकलं, गप रडू नको आता, उगाच काय नाही.
आई माझ्याकडे काही चुकलं असेल.
नाही ग काय चुकलं माय, उगा गप रडू नका. इदुळा दोडवणी तिने सांजाला गप आहे, गप रडू नको. हा गप, हा गप रडू नको, गप ग, रडायचं नसतंय माय.
आता काय रडतच बसायचं का इथं? जा, सोनं आहे का आहे का पैसे घ्या आणि लवकर बाळा दवाखान्यामध्ये घ्या. आमच्या लाडक्या बाळाला लवकर आणा घरी.
नमस्कार मायबाप, तुम्हाला ह्या व्हिडिओचा सारांश बोधकथा तर नक्कीच समजली असेल. मित्रांनो, बहिणीला कधी परकं समजू नका, कारण बहीण ही आपल्या आईप्रमाणे असते. बहीण प्रत्येक वेळेस आपल्याकडे काहीतरी नेण्यासाठी येत नाही किंवा आईकडे काहीतरी नेण्यासाठी येत नाही, तर तिचं माहेर, तिचं लहानपण, तिचा जन्म या माहेरामध्ये झालेला असतो. आणि ही माहेरची नाळ कधी आपली बहीण तोडू शकत नाही आणि बहीण भावाचं प्रेम कधी बहीण कमी करू शकत नाही. भाऊ भावानं जरी प्रेम कमी केलं तरी बहीण कधी प्रेम कमी करू शकणार नाही. दोन दिवसाच्या बायकोसाठी आपल्या रक्ताच्या बहिणीला कधी परकं समजू नका. मित्रांनो, बहीण लग्नाची असो किंवा बिना लग्नाची असो, बहीण बहीण असते, ती आई प्रमाण असते. म्हणून बहिणीला कधीही तुम्ही त्रास देऊ नका. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगायचं आहे की बहीण बहीण असते आणि बहिणीचं हे माहेर कधी न तुटणारं हे माहेर घर असतं. धन्यवाद.